नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं Ajay dot Shilpa vlogs या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आलेलो आहे महर्षी स्मारक मंदिर, महर्षी वेद विज्ञान विज्ञान का स्मारक, महर्षी आश्रम संगम तट, अरेल, प्रयागराज. क्या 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 तिकीट लेना पडेगा? तर मित्रांनो, इथं हे स्मारक मंदिर बनलेलं आहे आता. तर इथं आधी तिकीट घ्यावं लागतं, तिकीट इथून घ्यावं लागतं मित्रांनो. कॅश तिकीट कितने का है तिकीट? तीन. तीन. मित्रांनो, इथून तिकीट घ्यायचं. मस्तपैकी मंदिराचं बांधकाम चाललेलं आहे, झालेलं आहे. बघा चाल तुम्ही सर्वजण. तर मित्रांनो, आपण इथून तिकीट घेतलेले आहे. आता तिकीट घेऊन चाललेले आहे आतमध्ये. तर तिकीट ह्यांच्यापाशी दाखवायचं. हं. एक मिनिट, तिकीट चेक करतात मित्रांनो, तिकीट दाखवणार आहे आणि मग आपण जाऊ ते मस्तपैकी महर्षी स्मारक मंदिर बघायला. मित्रांनो, दिसते का ते स्मारक मंदिर आता झालेलं आहे. एक ही मे. तर मित्रांनो, चला स्मारक मंदिर बघून येऊ, तुम्हाला पण दाखवू युपी मध्ये कशा प्रकारे मंदिर असतात. तर मस्तपैकी लाइटिंग केलेली आहे, अजून बांधकाम चाललेलं आहे ह्याचं, अजून बांधकाम चाललेलं आहे मित्रांनो. मस्तपैकी झेंडूची फुलं, आपल्याकडे कशी देशी झेंडूची फुलं असतात तशी फुलं लावलेली इथं. फक्त शो साठी आता सध्या लावलेली आहेत, ते झाडं अजून काय आलेली नाहीत. दिसत असतील मित्रांनो तुम्हाला, इतकी छान छान फुलं आहेत. आणि लाइटिंग केलेली कुंभमेळ्यामुळे ही सर्व लाइटिंग केलेली आहे मित्रांनो. आता ही सगळी जी पाठीमागची लाइटिंग बघताय कुंभमेळ्याच्या निमित्ताने केलेली आहे. ही महर्षी स्मारक मंदिर आहे मित्रांनो युपी मध्ये. अशा प्रकारे मंदिर असतात आपल्याकडे, जसे महाराष्ट्रात मंदिर असतात तसे असे मंदिर इकडे असतात मित्रांनो. आणि भरपूर छान छान मंदिर असतात, स्वच्छ सुंदर आणि सुलेख अशी मंदिर असतात मित्रांनो. भारी मंदिर असतात. ज्यांना कोणाला पाहायचे असतील त्यांनी नक्की भेट द्या आपल्या चॅनलला. आणि ज्यांना स्वतःहून यायचं असेल तर तुम्हाला प्रयागराजमध्ये तुम्हाला नैनी म्हणून जो रस्ता गा ठिकाण आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे महर्षी स्मारक मंदिर बघायला भेटेल मित्रांनो. आणि आल्यानंतर मित्रांनो फुलं मात्र तोडू नका बरं का, त्यांनी मेहनतीने लावलेली आहेत फुलं हे. अजून बांधकाम चाललेलं आहे इकडल्या साईडला, त्यांचा तलाव वगैरे बनणार आहे, तर चाललेलं आहे अजून बांधकाम मस्तपैकी सुंदर मस्त बनवलेलं आहे मित्रांनो. तर असंच व्हिडिओ मध्ये बनून राहा आणि आपण आतमध्ये गेल्यानंतर न तुम्हाला आतलं दृश्य काय आहे ते बघायला भेटेल, तोपर्यंत व्हिडिओ मध्ये असंच बनून राहा मित्रांनो. तर मित्रांनो पायऱ्यांवरनं चढून चाललोय आपण. एक वीस पंचवीस तीस पायऱ्या असतील ह्या, आणि आपल्याकडल्या पायऱ्या वेगळ्या असतात, इकडल्या पायऱ्या वेगळ्या आहेत. नक्की बघा, तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यानंतर ना आनंद भेटेल, मला नक्की वाटतोय मित्रांनो. आपण स्मारक चढतोय आता.
स्मारकच्या पायऱ्या चढतोय, स्मारक नाही चढत, सॉरी, स्मारकच्या पायऱ्या चढतोय. अरे वा मस्त, मलाच बघितलं इतकं भारी वाटतंय, म्हणलं तुम्हाला बघितलं किती भारी वाटेल. बघा इतकं छान सुंदर आणि भारी बनवलेलं आहे स्मारक, एक नंबर असं बनवलंय मित्रांनो. आतमध्ये एंट्री आहे का माहित नाही, बघू. तर मित्रांनो आतमध्ये अरे वा मस्त, एक नंबर मित्रांनो, इतकं छान सुंदर सुलेख भारी बनवलेलं स्मारक आहे, एक नंबर स्मारक आहे मित्रांनो. मस्त असं मंदिर बनवलंय मित्रांनो आणि छान आहे, इतकं भारी मंदिर बनवलंय. महर्षी स्मारक मंदिर आहे हे, युपी मध्ये स्थित आहे, बघत असाल. आणि आपण अचानक ठरला प्लॅन आपला इकडे यायचा, आपण काय ठरवून नव्हतं आलो मित्रांनो. सुंदर असं मंदिर आहे, नक्षीकाम वगैरे याच्यावरती एकदम मस्त झालेलं आहे मित्रांनो, छान आहे. आल्यावरती नक्की भेट द्या महर्षी स्मारक मंदिर नैनी स्मारक आहे महर्षींचं जे इथं स्थित आहे ते. कसं वाटतं मित्रांनो मंदिर नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला जाऊन भेट द्यायला विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्हाला माझा छोटासा बाय बाय. काळजी घ्या सर्वजण, बाय बाय.